नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, तीळ, केळी आणि हिरव्या मिरची या पिकांच्या बाजारातील माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढ उतार सुरूच आहेत. सोया तेल आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली, मात्र सोयाबीन अद्यापही $9.88 प्रति बुशेल्सवर होतं. देशातील प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनच्या खरेदी भावात क्विंटल मागं 50 ते 100 रुपयांची आज वाढ केली होती, पण बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना मिळणारा भाव मात्र कायम होता. आजही सोयाबीनचा सरासरी भाव 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान होता. सोयाबीनच्या भावात चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. देशात कापसाच्या बाजारावर सध्या आवकेचा दबाव आहे. कापसाची आवक सध्या शिगेला पोहोचली आहे. देशातील बाजारातही आज कापसाला 6900 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी झालेत. आजही आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे 68 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते. याचा दबाव देशातील कापूस बाजारावर दिसून येतोय. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाजही अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हिरव्या मिरचीला काय भाव मिळतोय. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक गेल्या काही दिवसांपासून वाढली आहे, मात्र सरासरीच्या तुलनेत आवक कमीच आहे. त्यामुळं हिरव्या मिरचीच्या भावात काहीसे चढ उतार सुरू झालेत. दुसरीकडे बाजारात हिरव्या मिरचीला मागणी टिकून आहे. परिणामी हिरव्या मिरचीला सध्या सरासरी प्रति क्विंटल 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढच्या काळात बाजारातील मिरचीची आवक वाढू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. तिळाचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावलेत. देशातील काही भागांमध्ये बाजारात तिळाची आवक वाढते, त्यातच सध्या तिळाला उठाव देखील कमी दिसतोय. त्यामुळे तिळाच्या भावावर काहीसा दबाव येतोय. सध्या तिळाला बाजारात सरासरी 11,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. पुढील काळात तिळाची आवक आणखी वाढेल असा अंदाज तीळ बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यात केळी दरात सतत चढउतार होत आहेत. बाजारातील केळीची आवक कमीच आहे. तसंच पुढील काळातही आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे. राज्यात केळीला सध्या 1200 ते 1900 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. नवती बागांमधून काही प्रमाणात केळीची आवक सुरू झाली, पण आवकेचा जोर वाढलेला दिसत नाही. त्यातच थंडीचा केळी बागांवर देखील परिणाम होतोय. यात दर्जेदार केळीची सध्या तुटवडा जाणवतोय. त्यामुळे केळीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.